नमस्कार, Sata's Kitchen मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. रोजच भाजीला काय बनवायचे हा प्रश्न पडलेला असतो, त्याचाच पर्याय म्हणून मी तुम्हाला आज डुबुक वड्याची भाजी दाखवणार आहे. अचानक तुमच्याकडे पाहुणे आले किंवा भाजीलाही काहीच नसेल तेव्हा ही भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. ही भाजी बनवायला एकदम सोपी आणि कमी वेळ लागतो. ज्यांना कोणाला नॉनव्हेज आवडत नसेल त्यांना ही भाजी नक्कीच आवडेल. चला तर मग आपण पाहून घेणार आहोत डुबुक वड्याची भाजी कशी बनवायची ते. इथे मी एक मोठा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, तो आपण तव्यावर छान लालसर रंगापर्यंत भाजून घेणार आहोत. कांदा छान लालसर रंगापर्यंत भाजला गेला की तिथेच आपण त्याला एका साईडला करून घेणार आहोत. आणि इथे मी अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्यालाही आपल्याला छान लालसर रंगापर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबरं छान भाजल्या गेलं की यामध्ये दोन चमचे धने टाकून घेतलेले आहेत. धनेही आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. आता याला आपण मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक टाकून घेतली आहे. यालाही थोडेसे परतवून घेऊया. मसाला आपला छान भाजला गेलेला आहे. थंड झाल्याच्या नंतर याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. इथे मी कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि एक चमचा लाल मिरचीची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. आणि पाऊण चमचा हळदीची पावडर टाकून घेतली आहे. याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाले की आपण जो मसाला मिक्सरमधून फिरवला होता तो यामध्ये टाकून घेऊया आणि याला छान परतवून घेणार आहोत. मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मसाल्यामधून छान तेल सुटलेले आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतले होते, ते पाणी यामध्ये टाकून घेतले आहे आणि वरतून एक ग्लास पाणी आणखीन टाकले आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची असेल त्यानुसार पाणी टाकून घ्या. याला छान मिक्स करून घेऊया. यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठही तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता याला आपण उकळी येण्यासाठी ठेवून देणार आहोत. जोपर्यंत भाजीला छान उकळी येते तोपर्यंत आपण डुबुक वड्या बनवण्यासाठी पीठ भिजवून घेऊया. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले आहे. यामध्ये चिमूट भरून हळदीची पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेतलेली आहे. याला आपण मिक्स करून घेणार आहोत.
भज्याला जसे पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडे पातळ असे पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचे आहे. इथे मी मीठ टाकायचे विसरले होते, त्यामुळे आता मीठ टाकून घेतले आहे. तुम्ही हळद आणि लाल तिखट टाकल्यावर मीठ टाकून घ्या आणि पीठ मिक्स करून घ्या. आता पीठ आपण मिक्स करून घेऊया. भाजीलाही छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण भिजवलेले पीठ भज्यासारखे छोटे छोटे गोळे करून सोडायचे आहे. भाजीला छान उकळी आल्याच्या नंतरच आपण गोळे सोडणार आहोत, तेव्हाच भाजी छान तयार होते. आता सर्व गोळे सोडून झाले आहेत. ज्यामध्ये आपण बेसन पीठ भिजवले होते त्यामध्ये थोडे पाणी टाकले आहे आणि ते पाणी मी भाजीमध्ये टाकून घेतले आहे. यामुळे भाजीला थोडा दाटसरपणा येतो. आता जे गोळे आपण टाकले होते ते छान शिजवून घेणार आहोत. चार पाच मिनिटं भाजी आपल्याला छान शिजायला ठेवायची आहे. चार पाच मिनिटांने भाजी छान शिजल्या जाते. आता वरतून कोथिंबीर टाकून घेऊया.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.
तुम्हीही या प्रकारे डुबुक वड्याची भाजी नक्की बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.